जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, मी येडेश्वरी देवस्थान मोहोळ पुजारी अमोल राजगुरू मोहोळकर तुम्हा सर्वांचे आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी आईसाहेबांच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या व मुद्द्याच्या विषयाला बोलण्यासाठी सुरुवात करूया. तर तुम्ही सर्वांनी थंबनेलमध्ये बघितलंच असेल, आजचा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तो म्हणजे हे माहीत आहे का तुम्हाला, श्री तुळजाभवानी देवीची कोणत्या स्वरूपातील मूर्ती आपल्या घरामध्ये पूजेसाठी असावी म्हणजे घरामध्ये सुख समाधान नांदेल. तर याबद्दल आज आपण सविस्तरपणे बोलणार आहोत. बऱ्याच भाविक भक्तांच्या मनामध्ये हा गैरसमज आहे किंवा अशा पद्धतीचे प्रश्न मनामध्ये येतात की तुळजाभवानी मातेची आपल्या घरामध्ये कशा पद्धतीची मूर्ती असावी पूजेमध्ये, जेणेकरून आपल्या घरामध्ये आईसाहेबांचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्या घरावर राहील. तर त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवत आहे. पण त्यापूर्वी तुम्हा सर्व भाविक भक्तांना माझी अगदी कळकळीची मनापासून एक छोटीशी विनंती आहे की ज्या कुण्या दैवी भक्तांनी अजून आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी आईसाहेबांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी अगदी मोठ्या मनानं सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेजारील बेल आयकॉनची घंटी आहे उजव्या हाताला, ती दाबून घ्यायची आहे. म्हणजे इथून पुढं आपण जे पण काय दैवी शक्तीचे व्हिडिओ असतील, देवांच्या माहितीचे व्हिडिओ असतील, आपण ज्या पण वेळेस आपल्या या हक्काच्या चॅनलवर सोडू ते सर्वप्रथम व्हिडिओ तुमच्या मोबाईलला येतील, त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या मोबाईलला येईल व त्या व्हिडिओचा किंवा त्या माहितीचा सर्वप्रथम लाभ सखोलमध्ये तुम्हाला घेता येईल. हाच आपला नितळ आणि शुद्ध उद्देश असतो, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. तर चला, व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता तुम्ही सर्वजण ज्या प्रश्नाची आतुरतेने वाट पाहत आहात, ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवं आहे, त्या विषयावर आज आपण डायरेक्ट बोलायला सुरुवात करूया. तर श्री तुळजाभवानी देवीची कोणत्या स्वरूपातील मूर्ती आपल्या घरामध्ये पूजेसाठी रोज आपण कशा पद्धतीच्या मूर्तीची पूजा आपण घरामध्ये करावी. तर सर्वप्रथम श्री तुळजाभवानी देवीचे किती प्रकारच्या बाजारामध्ये मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात यावर आपण पहिल्यांदा खुलासा करून घेऊ. तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे, तुळजाभवानीच्या दरबारामध्ये म्हणजेच तुळजापूरमध्ये किंवा इतरत्र धार्मिक ठिकाणी किंवा मूर्ती भंडारमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारच्या तुळजाभवानी देवीच्या मूर्त्या मिळतात यावर पहिल्यांदा आपण हायलाईट घेऊया. तर सर्वप्रथम माझ्या अभ्यासानुसार तीन प्रकारच्या तुळजाभवानी देवीच्या मूर्त्या आज बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
तर या कोणत्या कोणत्या आहेत त्याबद्दल मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो. सर्वप्रथम जी पाहायला मिळते ती सौम्य स्वरूपातील म्हणजे शांत स्वरूपातील तुळजाभवानी मातेची मूर्ती. या प्रकारच्या मूर्त्या या मूर्ती भांडारमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आहेत. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील भाविक भक्तांच्या घरामध्ये या सौम्य किंवा शांत स्वरूपातील तुळजाभवानी मातेची मूर्ती ही घरामध्ये पूजेसाठी वापरली जाते. तर दुसऱ्या प्रकारची मूर्ती आहे ती उग्र स्वरूपातील आहे, म्हणजेच महिषासूर या दैत्याचा वध करत आहेत आईसाहेब अशा स्वरूपामधील म्हणजेच तुळजाभवानी. ज्यावेळेस तुळजाभवानीला आंघोळ घातली जाते त्यावेळेस किंवा अभिषेक घातला जातो त्यावेळेस तुम्ही तुळजाभवानीची स्वयंभू मूर्ती पाहू शकता. त्यामध्ये आईसाहेब महिषासूर या दैत्याचा वध करत आहेत अशा उग्र स्वरूपामध्ये ती मूर्ती आहे. पण ज्यावेळेस आपण तुळजाभवानीची पूजा केल्यानंतर त्या मूर्तीला पाहतो त्यावेळेस ती मूर्ती सौम्य स्वरूपामध्ये दिसते. ज्यावेळेस त्या मूर्तीला साडी वगैरे परिधान केली जाते, पूजा अर्चना केली जाते, दागदागिने घातले जातात, हारं फुलं घातली जाते, त्यावेळेस ती उग्र स्वरूपातील तुळजाभवानी मातेची मूर्ती ही सौम्य स्वरूपामध्ये म्हणजे शांत स्वरूपामध्ये होते. त्यामुळे पहिली मूर्ती जी प्रकार आहे तो सौम्य म्हणजे शांत स्वरूपातील, दुसरा प्रकार आहे तो उग्र स्वरूपातील म्हणजेच दैत्याचा वध करत आहेत आईसाहेब अशा उग्र स्वरूपातील, आणि तिसरा प्रकार जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये नाही पण काही कर्नाटक भागामध्ये, तेलंगणा भागामध्ये किंवा काही अदर स्टेटमध्ये किंवा अदर राज्यामध्ये अशा प्रकारच्या देखील मूर्त्या आहेत ज्या वाघावर स्वार स्वरूपामध्ये आहेत. म्हणजेच जगदंबा माता किंवा भगवती वाघावर स्वार आहे अशा अष्टभुजा स्वरूपामध्ये देखील तुळजाभवानीच्या मूर्त्या पूजेसाठी आहेत. किंवा कित्येक भाविक भक्त दुर्गा मातेला तुळजाभवानीचंच रूप म्हणून दुर्गा मातेची देखील मूर्ती तुळजाभवानी स्वरूपामध्ये पूजतात. अशा तीन प्रकारच्या मूर्त्या, पहिली आहे ती शांत सौम्य स्वरूपातील, दुसरी आहे ती उग्र म्हणजेच महिषासुरमर्दिनी दैत्याचा वध करत आहेत आईसाहेब अशा उग्र स्वरूपातील, आणि तिसरी म्हणजे वाघावर स्वार असलेली दुर्गा देवी म्हणजेच तिला काही भागामध्ये महाराष्ट्रात तुळजाभवानीचंच रूप मानून पूजा केली जाते. तर या तीन स्वरूपामध्ये आपण कोणत्या प्रकारची मूर्ती आपल्या घरामध्ये पूजेमध्ये ठेवावी की जेणेकरून तुळजाभवानी मातेचा अखंड कृपा आशीर्वाद तुमच्या घरावर राहील, तुमचं घर आनंदानं भरभरून जाईल आणि आईसाहेबांचा कृपा आशीर्वादानं तुमचे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन तुमच्या सर्व कामामध्ये यश मिळेल. तर चला आता मी तुम्हाला या कोणत्या प्रकारच्या मूर्त्या आपण घरामध्ये आणाव्या किंवा कोणत्या प्रकारच्या मूर्तीचं पूजन आपण करावं याबद्दल खुलासा करतो. आता सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ही तिन्ही रूपं आहेत हे भगवतीचीच आहेत, चामुंडेची आहेत, आदिमाया आदिशक्तीचीच आहेत. सर्व रूपं एकच प्रकारची आहेत, फक्त त्यांचा भाव वेगळा आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे.
तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक मनुष्य, त्याचा स्वभाव कधी रागीट असतो किंवा कधी प्रसन्न असतो, कधी उदास असतो, कधी चिडलेला असतो तर कधी प्रसन्न असतो, कधी प्रेमळ असतो तर कधी वैतागलेला असतो, तर कधी प्रचंड रागाला गेलेला असतो. त्याच पद्धतीनं या भगवती आदिमाया आदिशक्ती जगतजननी या मातेची देखील तीन स्वरूपं आहेत की ज्या पद्धतीनं सौम्य म्हणजे शांत स्वरूपामध्ये प्रसन्न मुद्रेमध्ये, दुसरं म्हणजे उग्र स्वरूपामध्ये प्रचंड रागाला गेलेल्या स्वरूपामध्ये रौद्र अवतारामध्ये, आणि तिसरं म्हणजे वाघावर स्वार, अगदी रोषामध्ये जगतजननी जगन्माता अगदी वाघावर स्वार झालेले आहेत. अशा स्वरूपामध्ये रूप एकच आहे, फक्त त्यांचं स्वभाव किंवा त्यांचे जे काय भाव आहे तो भिन्न आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम आपण कोणत्या प्रकारची मूर्ती घरामध्ये पूजावी हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर पौराणिक मान्यतेनुसार किंवा वेदांच्या अभ्यासानुसार जर आपण विचार केला तर तुळजाभवानीच्या किंवा तुळजाभवानी मातेच्या भक्तांमध्ये तुम्ही कोणत्या कुलातून दीक्षा घेतलेली आहे, तुम्ही कोणत्या कुलातून गुरुदीक्षा घेतलेली आहे, त्यावर देखील तुम्ही कोणत्या प्रकारच्या मूर्तीचं पूजन आपल्या घरामध्ये करावं हे ठरतं. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने दोन कुलं ही प्रचंड प्रमाणामध्ये पाहायला मिळतात किंवा या दोन कुलामधून भरपूर भाविक भक्तांनी दीक्षा घेतलेली आहे गुरूंकडून. तर ती कोणती प्रमुख दोन कुलं आहेत महाराष्ट्रामध्ये जे प्रख्यात आहेत, तर त्यातलं पहिलं कुल म्हणजे श्रीकुल आणि दुसरं कुल म्हणजे कालीकुल. श्रीकुल आणि कालीकुल या दोन कुलातून गुरुदीक्षा हे महाराष्ट्रातले बरेचसे भाविक भक्तांनी घेतलेली आहे. आता ज्या भाविक भक्तांनी श्रीकुलातून दीक्षा घेतलेली आहे आपल्या गुरूंकडून किंवा उपदेश घेतलेला आहे, अशा श्रीकुलातील भाविक भक्तांनी शक्यतो सात्विक म्हणजे शांत स्वरूपातील सौम्य स्वरूपातील तुळजाभवानी मातेची मूर्ती आपल्या घरामध्ये पूजणं अतिशय उत्तम मानलं जातं. अशा पद्धतीची जर मूर्तीची पूजा या श्रीकुलातील भक्तांनी आपल्या घरामध्ये मनोभावे केली तर त्यांच्या मनोरथ इच्छा आकांक्षा पूर्ण तुळजाभवानी नक्कीच करेल. तसेच ज्या भक्तांनी कालीकुलातून दीक्षा घेतलेली आहे, कालीकुलातील जे काही साधक आहेत किंवा शिष्य आहेत, अशांनी उग्र स्वरूपातील म्हणजेच महिषासुरमर्दिनी स्वरूपातील किंवा दैत्याचा वध करत आहेत आईसाहेब अशा स्वरूपातील मूर्तीची पूजा करणं हे उत्तम फलदायी ठरलं जातं, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. तर काही महाराष्ट्रातल्या भागामध्ये वाघावर स्वार असलेल्या दुर्गा देवीची मूर्ती देखील पूजेमध्ये तुळजाभवानीचं स्वरूप मानून पूजली जाते. तर ते देखील पूजा केलं तरी देखील तुम्हाला उत्तम फलदायी आहे. शेवटी आपला भाव खूप महत्त्वाचा आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्ही कोणत्या कुलातून दीक्षा घेतलेली आहे त्यावर आपण ठरवू शकतो की कोणत्या प्रकारची मूर्ती आपण घरामध्ये पूजा करण्यासाठी वापरावी.
आता महत्त्वाचा मुद्दा, तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की आम्हाला गुरु नाही किंवा आमच्या हातावर तुळजाभवानी मातेचं ताट नाही, आम्ही एक भक्त आहोत फक्त देवीचे किंवा आम्ही संसारिक माणसं आहोत, तर आम्हाला रोज घरामध्ये नुसती पूजा करण्यासाठी कशा प्रकारची मूर्ती वापरावी? आम्हाला तर कोणत्याही कुलातली दीक्षा नाही किंवा कुलाबद्दल आम्हाला कुलधर्म, कुलाचार किंवा वेदोभ्यास किंवा वेदाचा, शास्त्राचा किंवा पुराणाचा कोणताही आम्हाला संदर्भ नाही किंवा आम्ही कशा पद्धतीनं पूजा करावी याबद्दल आम्हाला काहीही माहिती नाही तुळजाभवानीची, तर अशा भक्तांनी काय करावं? तर अशा भक्तांना माझं सांगणं आहे की त्यांनी शक्यतो अत्यंत उत्तम जर विचार केला तर शांत व सौम्य स्वरूपातील तुळजाभवानी मातेची मूर्ती आपण घरामध्ये पूजेसाठी वापरावी, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जगतजननी भगवती मातेचा अखंड कृपा आशीर्वाद राहील. म्हणजेच ज्या वेळेस तुळजाभवानी मातेला साडी किंवा वस्त्र परिधान केलं जातं, साज शृंगार करून आईसाहेबांना दागदागिने, हार, फलं, फुलं ज्यावेळेस अर्पण केली जातात त्यावेळेस ज्या तुळजाभवानी मातेचं सौम्य स्वरूप अगदी गोजीरवानं दिसतं अशाच स्वरूपामध्ये मूर्ती भांडारामध्ये सौम्य व शांत स्वरूपातील तुळजाभवानी देवीच्या मूर्त्या मिळतात. तर अशा सौम्य स्वरूपातील मूर्त्या जर तुम्ही घरामध्ये पूजेसाठी ठेवल्या तर तुमच्या घरामध्ये आईसाहेबांचं वास्तव्य अखंड राहील व लवकर तुम्ही आईसाहेबांच्या भक्तीमध्ये फलश्रुती तुम्हाला लवकर लाभेल. तुम्हाला जर सिद्धी मिळवायची असेल किंवा तुळजाभवानीचा साक्षात्कार मिळवायचा असेल किंवा तुळजाभवानी मातेच्या अगदी सेवेमध्ये तुम्हाला तल्लीन व्हायचं असेल किंवा आईसाहेबांचा साक्षात्कार किंवा चमत्कार बघायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीची जर मूर्ती तुम्ही मनोभावे पूजन केलं तर आईसाहेब त्वरित तुम्हाला प्रसन्न होतील. आता ज्या भक्तांना श्रीकुल आणि कालीकुलाबद्दल काहीही माहिती नाही, तर जर तुम्हाला त्याबद्दल डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला खाली कमेंट्समध्ये तुमची प्रतिक्रिया देऊ शकता. जर तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेल तर मी त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्कीच माझ्या पद्धतीनं मार्गदर्शन करेल की नेमकं आपल्या साधनेमध्ये श्रीकुल आणि कालीकुल यातून दीक्षा कशी घेतली जाते किंवा श्रीकुलातल्या दीक्षेमध्ये काय कशा पद्धतीनं आपण पूजा करतो, कालीकुलातून जी काय आपण दीक्षा घेतो त्यामध्ये आपण कशा पद्धतीने देवांची सेवा करतो याबद्दल देखील मी तुम्हाला सविस्तरपणे तिथे मार्गदर्शन करेल. आजचा जो हा व्हिडिओ आहे मी बनवण्याचं कारण असं की मला महाराष्ट्रातील बऱ्याच भाविक भक्तांचे फोन आले की आमच्या घरामध्ये महिषासुरमर्दिनीची म्हणजेच तुळजाभवानी मातेची उग्र स्वरूपातील मूर्ती, दैत्याचा वध करत आहेत आईसाहेब, अशा स्वरूपातील उग्र स्वरूपातील मूर्ती घरामध्ये आहे आणि या कारणामुळे आमच्या घरामध्ये वाद विवाद, भांडण तंटा किंवा घरामध्ये चिडचिड होणं किंवा घरामध्ये सारखं अस्वस्थ वाटणं किंवा घरामध्ये सदैव भांडणं किंवा घरामध्ये अशांती निर्माण होणं अशा पद्धतीचं वातावरण आमच्या घरामध्ये असतं.
तर त्यांनी ब्राह्मणांना जे काय आहे ते विचारलं किंवा ब्राह्मणांना आपल्या घरी बोलवलं. त्यावेळेस ब्राह्मणांनी त्यांना असा उपदेश केला की तुमच्या देवघरामधील जी काही तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे ही उग्र स्वरूपामधील आहे, तर या उग्र स्वरूपातील मूर्तीचं पूजन शक्यतो घरामध्ये संसारिक माणसांनी करू नये. यामुळे तुमच्या घरामध्ये वादविवाद किंवा घरामध्ये भांडणतंटा होत आहेत किंवा अशांती आहे, पैसा टिकत नाही, असं त्यांना सांगण्यात आलं. त्यामुळं त्यांनी मला फोन करून विचारलं की आपण तुळजाभवानी मातेची कोणत्या स्वरूपामधील मूर्ती आपल्या घरामध्ये पूजन करावी. तर माझ्या हिशोबाने आपण कोणत्याही प्रकारची मूर्तीचं पूजन आपल्या घरामध्ये अगदी मोठ्या मनाने किंवा अगदी मनामध्ये कोणताही संकोच न आणता तुम्ही करू शकता. फक्त माझ्या हिशोबानं किंवा माझ्या मते मला एवढं वाटतं की तुम्ही शांत स्वरूपातील जर मूर्तीची पूजा घरामध्ये केली तर आईसाहेब त्वरित प्रसन्न होतात. आणि जरी पण तुमच्याकडनं सेवेमध्ये काही खंड झाला किंवा सेवेमध्ये काही चुकलं किंवा काही अपराध घडला छोटासा तुमच्याकडनं, तरी आईसाहेब मोठ्या मनानं मान्य करून घेऊ शकतील. पण उग्र स्वरूपातील मूर्तींना नित्यनियमाने पूजापाठ करावा लागतो किंवा त्याच्यामध्ये जर काही पूजा करताना काही तुमच्याकडनं मिस्टेक झाली किंवा काही चुका झाल्या तर त्याचा त्रास तुम्हाला त्वरित होऊ शकतो, कारण आईसाहेब ह्या उग्र स्वरूपामध्ये असतात. त्यामुळे शक्यतो भाविक भक्तांनी शांत स्वरूपातील मूर्ती घरामध्ये पूजावी. तसं तुम्ही कोणतीही पूजू शकता, मनामध्ये कोणताही संकोच आणायचा नाही. पण अतिशय उत्तम जर तुम्हाला फलदायी पाहिजे असेल तर तुम्ही शांत स्वरूपामधील तुळजाभवानीची मातेची मूर्ती आपल्या घरामध्ये पूजेसाठी वापरू शकता. बाकी मनामध्ये कोणताही गैरसमज आणायचा नाही. जगन्माता जगतजननी आहे, ती कधीही भक्ताला आपल्या त्रास देणार नाही. आपला भाव आणि आपली श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही शुद्ध अंतकरणाने तुळजाभवानी मातेची सेवा केली तर ती कोणत्याही स्वरूपामध्ये तुम्हाला अतिशय प्रसन्न होऊन तुमच्या शिरावर आनंदाचं छत्रछाया नक्कीच धरेल. आणि तुमची भक्ती रुजू करून किंवा मान्य करून तुम्हाला जे काय आहे ते तुमच्या घराला आनंदवन करून तुमच्या घराचा स्वर्ग केल्याशिवाय तुळजाभवानी राहणार नाही. तर अशा या कुलस्वामिनी जगतजननी आई तुळजाभवानी मातेची तुम्ही नक्की घरामध्ये मनोभावे सेवा करा. मी तुळजाभवानी व येडेश्वरी मातेच्या चरणी तुम्हा सर्वांच्या वतीनं व माझ्या वतीनं हेच छोटंसं साकड घालतो की तुमचे महाराष्ट्रातील असतील किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे असतील असंख्य भाविक भक्त तुमची जी मनोभावे सेवा करतात त्यांच्या सेवेमध्ये जरी काही खंड होत असेल किंवा काही चुकत असेल किंवा त्यांच्या सेवेमध्ये काही कमी पडत असेल तरी देखील या भक्तांची किंवा तुमच्या लेकरांची सेवा तुमच्या चरणी रुजू करून घ्या. तुमच्या सर्व लेकरांवर तुमचा कृपा आशीर्वाद सदैव तुमची दृष्टी ही तुमच्या भक्तांवर ठेवा. जरी काही तुमची भक्त चुकले वाकले असतील तर त्यांना क्षमा करून तुमच्या पदराची सावली त्यांच्या शिरावर धरा आणि सर्वांना उद्धारून टाका. हेच तुमच्या चरणी माझं छोटंसं साकड.
तर भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून खाली सांगायचा आहे. तुमच्या कमेंट्समुळं मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळत असतं आणि दिलासा मिळत असतो. तर खरंच तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की मला कमेंट्स करा किंवा तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असतील देवातले की त्याबद्दल मी बोलावं किंवा माझं जे काही माहिती आहे ही मी तुम्हाला सांगावी असं तुम्हाला वाटत असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही प्रश्न मला खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. जर तो योग्य प्रश्न असेल तर त्याचं उत्तर मी तुम्हाला व्हिडिओ काढून सविस्तरपणे माहिती सांगून दिलं जाईल. तर आजचा जो हा तुळजाभवानी मातेचा अत्यंत महत्त्वाचा ज्वलंत विषय आहे तो सर्वांनी ऐकायचा आहे, या माहितीचा लाभ घ्यायचा आहे आणि तुमच्या जवळपास जे कोण भक्त लोक असतील किंवा आराधी लोक असतील किंवा व्हॉट्सॲपला ग्रुप असेल तुमचा दैवी भक्तांचा, त्याच्यामध्ये आराधी मेळा असेल किंवा आराधी मंडळींचा ग्रुप असेल, अशा सर्व ठिकाणी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून मातेच्या सर्व भोळ्या भाबड्या सर्व भक्तांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि भक्तांच्या मनातील गैरसमज दूर होऊन भक्त आईसाहेबांच्या अगदी जवळ जातील आणि त्यांना देखील आईसाहेबांची सेवा करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल किंवा मनामधल्या ज्या काही शंका कुशंका आहेत त्याचं निरसन होईल आणि त्याचा जे काही आशीर्वाद आहे तो तुम्हाला देखील लागेल, कारण तुम्ही सत्कर्म केलेला आहे. त्यांच्यापर्यंत अशा चांगल्या माहितीचे व्हिडिओ तुम्ही शेअर केलेले आहेत. तर असे चांगले व्हिडिओ नक्की शेअर करत जा. भेटूया आपण अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय येडेश्वरी, जय येडामाय.